मुंबई APMC होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 75 गाड्यांमधून जवळपास 15,000 गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचा दर 5 ते 23 रुपये आहे. नवीन कांद्याचा दर 3 ते 22 रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर 10 ते 20 रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या 51 गाड्यांमधून 18,000 गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये UPहून आलेला बटाट्याचा दर 8 ते 15 रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेला बटाट्याचा दर 11 ते 16 रुपये आहे व पंजाबमधून आलेल्या बटाट्याचा दर 8 ते 10 रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या 3 गाड्यांमधून 540 गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेला लसणाचा दर 120 ते 240 रुपये आहे. तर देशी लसणाचा दर 100 ते 180 रुपये व गुजरात व UPहून आलेला लसणाचा दर 110 ते 140 रुपये आहे. तर परदेशी चायनाहून आलेल्या लसणाचा दर 170 ते 190 रुपये प्रति किलो आहे.